AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
पुणे शहरातील बंड गार्डन पोलीस ठाण्याची दमदार कामगिरी. चोरी गेलेले पाच लाख किमतीचे एक्कावन्न मोबाईल केले हस्तगत. बंड गार्डन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एस टी स्टँड, ससून रुग्णालय, पी एम टी स्थानक आणि इतर गरजेच्या ठिकाणी स्थानिकांना तसेच बाहेरून आलेल्या नागरिकांचे रात्रीच्या अंधारात महागडे फोन गहाळ झाले होते. ऑनलाईन तक्रारी प्राप्त झाल्या असताना सदर तक्रारीच्या अनुषंगानं पुणे पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार गहाळ झालेले मोबाईल बंड गार्डन पोलीस ठाणे सायबर पथकाचे पोलीस निरीक्षक परमेश्वर गरकळ, पोलीस नाईक विष्णू सरोदे, सागर घोरपडे, निलेश पालवे यांनी गहाळ झालेल्या मोबाईल फोनचे I M E I number S D R लोकेशनद्वारे शोध घेऊन पाच लाख किमतीचे एकूण एक्कावन्न मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले. या कामगिरीबद्दल नागरिकांकडून बंड गार्डन पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. AKSHARAJ MEDIAसाठी प्रणील कुसाळे, पुणे.